इस्लामपूर वाळवा विधानसभा मतदारसंघात प्रस्थापित नेत्यांना धक्का देण्यासाठी महायुतीनं वज्रमूठ बांधली आहे. इस्लामपूरची जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला गेली असल्यानं अजित पवारांनी थेट सांगली जिल्हा भाजपचे अध्यक्ष निशिकांत दादा पाटील यांना हातात घड्याळ बांधायला लावत नवा डाव खेळलाय. याचे परिणाम काय संभवतात पाहूया विस्तारानं. नमस्कार, मी जयश्री, Digital Kolhapurमध्ये आपलं स्वागत आहे. सांगली जिल्हा भाजपाचे अध्यक्ष म्हणून निशिकांत भोसले पाटील यांनी आपल्या कामातून वेगळी ओळख निर्माण केली आहे. सत्तेत नसताना देखील जिल्ह्यातील नागरिकांसाठी आरोग्याच्या क्षेत्रात केलेलं भरीव काम, मुख्यतः ग्रामीण भागातील शेतीसाठी केलेलं काम त्यांना बळकटी देणार आहे. यातच आता त्यांनी हातावर घड्याळ बांधण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटानं आपला राखीव पत्ता खोललाय. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील हे गेल्या अनेक वर्षांपासून प्रस्थापित असले तरी एकाचे 4 कारखाने केले आहेत. मात्र शेतकऱ्यांना मिळणारा ऊस दर अपेक्षेप्रमाणे मिळत नाही असा त्यांच्यावर आरोप केला जातोय. तसेच ऊसकोंडी फोडण्यासाठी जयंत पाटील हे कधीही आग्रही नसतात. त्यांनी सोयीची भूमिका घेतली असल्यानं स्थानिक शेतकरी वर्गात त्यांच्यावर नाराजीचा सूर आहे. दरम्यान राष्ट्रवादीची मोठी जबाबदारी जयंत पाटील यांच्यावर असल्यानं स्थानिकांच्या समस्या, मतदारसंघातील जनसंपर्काचा अभाव याचा फटका जयंत पाटलांना या निवडणुकीला बसण्याची शक्यता दाट आहे. यातच राज्य सरकारकडून लाडकी बहीण सारख्या योजना या महिला वर्गाच्या खात्यात थेट रक्कम जमा करणाऱ्या असल्यानं आता लाडकी बहीण देखील निशिकांत दादांच्या बाजूला उभी राहण्याची शक्यता बळावते. त्यातच त्यांच्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच भाजपा एकत्रित ताकद लावत असल्यानं त्यांना पडणारी मतं ही विरोधकांच्या उरात धडकी भरवणारी असतील अशी आजच्या घडीला इस्लामपूर वाळवा विधानसभा मतदारसंघाची स्थिती आहे. मात्र अजूनही इथं काही राजकीय स्थित्यंतर संभवतात, ती कोणती असणार आहेत त्यासाठी भेटूया पुन्हा नव्या विषयाला घेऊन. तोपर्यंत पाहत रहा Digital Kolhapur.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.